उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार. उंच भरारी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. असं म्हणतात, पती पत्नी ह्यांच्यामधील नातं सर्वात मजबूत असतं. अत्यंत प्रेमाने भरलेलं असं हे नातं आहे. पण तितक्याच काळजीपूर्वक ते सांभाळावं देखील लागतं. कधी वाद तर कधी संवाद, कधी दुरावा तर कधी ओलावा, कधी खूप प्रेम तर कधी. असं म्हणतात की आपल्याला हवा तसा जोडीदार मिळणं यासाठी देखील नशीब लागतं. एखादा असा जोडीदार जो आपल्यावर निखळ प्रेम करेल, आपल्याला समजून घेईल, आपला आधार बनून राहील. एखाद्या जोडप्याकडे बघून असं म्हणतात ना, हा तर जणू लक्ष्मी नारायणाचा जोडाच शोभतोय. आज आपण हेच पाहणार आहोत की एक आदर्श पती पत्नीचं लक्ष्मी नारायणासारखं नातं कसं बनवायचं. आजही आपलं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. तर सर्वात प्रथम आपण त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, कुठल्याही घरात लग्न ठरलं की किती आनंदाचं वातावरण असतं ना, की आता शॉपिंग करायचंय, नवीन नवीन कपडे घ्यायचे, दागदागिने, सगळ्यांना निमंत्रण द्यायची.
छोट्यांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत हा आनंद लुटत असतात सर्वजण.
अगदी अगदी <laughs> अगदी.
आणि ह्या आनंदामध्ये पण म्हणजे एकच व्यक्ती नसते ना, इकडचं एक घर आहे, तिकडचं एक घर आहे.
हम्म हम्म. हो
मग हे लग्न अरेंज पण असू शकतं किंवा लव्ह मॅरेज पण असू शकतं.
हो.
पण सर्वत्र आनंद आनंदच दिसत असतो.
हम्म
मग त्या लग्नाच्या अगोदर जी मुलगी आहे, जो मुलगा आहे, त्यांच्या पत्रिका सुद्धा जुळवून बघितल्या जातात, ब्राह्मणाला विचारलं जातं.
हम्म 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 हम्म
त्यानंतर शुभमुहूर्त काढला जातो की ह्या दिवशी ह्या वेळेला हे लग्न आपण लावूया, करूया.
हम्म हम्म.
आणि सगळ्यांना दूर दूरच्या नातेवाईकांना सुद्धा ह्याच्यामध्ये बोलवलं जातं.
हो.
मुलीची पाठवण ज्यावेळेस होण्याची वेळ येते त्यावेळेस आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पण येतात, तिच्याही डोळ्यात अश्रू येतात.
हम्म
पण हे कुठे ना कुठे दुःखाचे नाही पण आनंदाचे देखील असतात. कारण आपण ह्या मुलीला आता मोठं केलंय आणि कोणाच्या तरी घरामध्ये किंवा कोणाच्या हातात आपण स्वाधीन करतोय, त्यामुळे त्यात आनंद पण लपलेला आणि दुःख पण लपलेलं आहे.
हम्म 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 हम्म.
आता मुलगी सासरी जाते छानपैकी आणि त्यांचं छान जीवन सुरू झालंय,
हो, जणू म्हणजे एक नवं जीवनच तिचं सुरू होतं.
रीतिरिवाज सर्व काही नवीन असतं आणि ते तिला आता ते शिकायच्या सगळ्या गोष्टी.
ज्या घरात ती मुलगी जाणार त्यांना अगदी असं वाटत असतं लक्ष्मीच जणू आपल्या घरी येणार आहे.
मग इतक्या आनंदाचं वातावरण असताना हळूहळू लग्नानंतर काही दिवसांनी कुठे कुठे वादविवाद, थोडं थोडं मतमतांतर ह्याला सुरुवात होते आणि तो आनंद हळूहळू हरवत जातो. मग असं का होतं?
मुलगी खूप छान आहे, मुलगा देखील खूप छान आहे, दोन्ही घरं खूप छान आहेत.
हम्म. हम्म.
परंतु आता ह्या मुलीला ज्यावेळेस त्या घरी जायचं आहे तर इकडचे आई वडील किंवा आसपासचे तिचे जेही कोणी आहे ते सांगतात, तू त्या घरात गेली ना राणी बनून राहशील.
हम्म. हम्म.
मग ती स्वप्न बघायला लागते, मग मी राणी आहे त्या घरातली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या इकडच्या घरामध्ये, मुलाच्या घरामध्ये सुद्धा सगळेजण म्हणतात आपल्या घरी आता लक्ष्मी येणार आहे आणि लक्ष्मी पाणी भरणार आहे.
हम्म.
तर ह्या दोन्हीही गोष्टींमध्ये फक्त एक गोष्ट लक्षात येते की मला पाहिजे, इथे देण्याचा कोणी विचारच करत नाहीये.
हम्म. सतत घेण्याचीच भावना आहे. हम्म.
पूर्वी आई ज्यावेळेस मुलीला सातत्याने आठवण करून द्यायची की तुला त्या घरामध्ये ह्या घराचं नाव रोशन करायला जायचंय,
हम्म.
तू त्या ठिकाणी लग्न करून जाते, ते घर तुझं आहे, म्हणजे ती सातत्याने आठवण करून देत होती आई.
हम्म.
त्यामुळे ती मुलगी तिथे गेल्यानंतर मनाने त्या घराला ॲक्सेप्ट करते की आता हे घर माझं आहे. त्यामुळे त्या घरात सुख दुःख, सासू सासरे जे काही असेल ते सगळं मला आता व्यवस्थित ह्यांना सगळ्यांना सांभाळायचं आहे. म्हणजे तिची ती मेंटॅलिटी कुठे ना कुठे तयार होत होती.
मला हेही आठवतंय की माझी आजी एकदा असं म्हणली होती की ती तिच्या नातीला तयार करताना, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीला, मनात हे असायचं की ही कोणाची तरी सून आहे, ही दुसऱ्या घरातली मुलगी आहे. म्हणजे अगदी इतक्या लहान वयापासून ते तिच्या मनात असायचं आणि मग कुठेतरी ते त्या मुलीवर पण तसे संस्कार घडत जातात.
पत्नी आहे, हो, घडत जातात.
हम्म.
तसं आज होत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आज फक्त की तू त्या घरात जाऊन राणी बनून राहणार आहे.
हम्म. हम्म.
मग आता त्या घरात गेल्यानंतर त्या घरातल्या लोकांना पण आता तिच्याकडनं अपेक्षा आहे की हिने आल्यानंतर ह्या घरात सेवा करावी, ह्या घरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्यात.
हम्म.
पण ती फक्त एवढंच बघते की मी ह्या घरातली राणी, मग ती फक्त घेण्याची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मग हे दोघं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये वाद विवाद निर्माण होतात.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही म्हणताय की अपेक्षा कुठेतरी कारणीभूत आहेत या वादविवादाला?
अपेक्षा तर नक्कीच कारणीभूत आहे, पण ह्याच्यामध्ये एक सामंजस्य पण पाहिजे.
हं. हं.
कारण तुम्ही नवीन आहात ह्या घरामध्ये, जसं तुमच्या घरामध्ये तिथे आई वडील आहे तसे ह्या घरामध्ये सुद्धा आपल्याला एक नवीन आई वडील मिळालेले आहेत.
हं. हं. हं.
तर आपल्याला ह्या घरामध्ये एक घर पण टिकून ठेवण्यासाठी स्वतःला सुद्धा काही त्याग करावा लागणार आहे.
हं.
तुम्ही त्या घरात काम केलेलं नसेल पण ह्या घरामध्ये थोडंफार तुम्हाला करावं लागणार आहे, कारण आता ते तुमचं घर बनलंय, ते माझं घर बनलंय आणि माझ्या घरामध्ये मी काम करणं हे कमीपणाचं लक्षण नाहीये.
हं. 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 हं.
परंतु मनामध्ये फक्त एवढंच आहे की नाही, ह्या घरातली मी राणी आहे, मला सगळं काही इथे मिळालं पाहिजे.
पण आता जसं तुम्ही सांगितलं की त्या मुलीचं कर्तव्य आहे की मला इथे काम करायचं आहे, हे जणू माझंच घर आहे, तसं त्या मुलाचं देखील काही कर्तव्य असेल.
मुलाचं पण कर्तव्य आहे त्या घरामध्ये, त्याचं कर्तव्य तसं तो पार पाडतोय. कारण ज्यावेळेस मुलीला त्या घरात दिलं जातं तर तो नोकरी करतोय का, चांगला पगार कमवतोय का, कारण ह्यांचं भावी जीवन जे आहे हे त्याच्यावरतीच अवलंबून आहे.
पण कधी कधी असं होतं ना की नवरा बायको दोघंही कमवणारे असतात, कारण हल्ली तर सगळे चांगलं शिक्षण प्राप्त करतात, चांगली नोकरी त्यांना मिळते, त्यामुळे पूर्वीसारखं आता राहिलेलं नाहीये.
हो, मुलगीही कमवते, मुलगाही कमवतोय, मग तिथे परत एकमेकांमध्ये कम्पॅरिझन सुरू होतं की मी पण तर जॉब करून आले ना, मग मी आता कशाला घरात काम करायचं, मी पण तर थकतेच आहे ना.
हो, तुलना होते. हो,
मग इथे आता पत्नी आणि पतीमध्ये ह्या दोघांमध्ये आता एक तुलना चालू होते.
तुलना.
मग ही तुलना चालू झाल्यानंतर सुद्धा वादविवाद सुरू होतात.
मग नक्की कोण बरोबर आहे आणि कोण चुकतंय मग?
आता ज्यावेळेस नातं माणूस माणसाजवळ येतो, माणसाच्या काही ना काही संस्कारांचा टकराव व्हायला लागतो, विचारांमध्ये भिन्नताही यायला लागते. पण त्या ठिकाणी कोणीतरी माघार पण घ्यायला पाहिजे.
बरोबर.
कधी पतीने माघार घ्यायला पाहिजे, कधी पत्नीने माघार घ्यायला पाहिजे. कारण हे वादविवाद जर सुरू झाले ना, ते न संपणारे असतात.
हो.
कारण ह्या वादविवादामधून एक नकारात्मक ऊर्जा बाहेर यायला लागते. मग आपण त्या व्यक्तीला ती ऊर्जा देतोय. होऊ शकतं एखाद्या ती व्यक्ती अगोदरच दुःखी आहे आणि त्यात परत मी काहीतरी असं शब्द बोलते की ती आणखीन दुःखी होते. आणि दुःखी झाल्यानंतर त्या व्यक्तीला इतकी नकारात्मक ऊर्जा मिळते की तो उभा राहायला बोलायला सुद्धा तयार नाही राहत. मग त्या नकोच, मला इथे जेवायचंच नाहीये, मला इथे थांबायचंच नाहीये. मग ती व्यक्ती घरातनं बाहेर निघून जाते, 2-4 तास बाहेर राहते, बाहेरूनच खाऊन येणार.
मग हे जे माघार न घेणं आहे किंवा सॉरी न बोलणं आहे, ह्याला कुठेतरी ego हा कारणीभूत आहे असं वाटतं.
अहंकार तर आहेच, कारण वयामध्ये पण आज समानता आहे. जे पैसे कमवतात ते किंवा जे तुम्ही पगार कमवता ते त्यामध्ये कधी कधी पत्नीचा पगार जास्त असतो. पण आपल्या भारतामध्ये किंवा सगळ्या ठिकाणी आपण बघतो एक संस्कृती जी आहे पुरुष प्रधान संस्कृती. पण आता ज्या मुली आहेत त्या इतक्या छान शिकल्या आहेत की त्या आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात ते.
अगदी.
त्यामुळे घरामध्ये जे पती आहेत त्यांनी सुद्धा पत्नीला घरामध्ये तो सन्मान देणं गरजेचं आहे. कारण जिथे नारीला सन्मान मिळतो तिथे खरंच लक्ष्मी त्या घरामध्ये राहते, ते घर स्वर्ग बनतं.
वा.
आणि आजपर्यंत जी नाते टिकली पती आणि पत्नींचं, त्यात काही गोष्टी ह्याच आम्ही बघितल्यात.
की तिथे त्या स्त्रीला अतिशय सन्मान दिला जातोय. म्हणजे कित्येक पती असे आहेत की ते पत्नीला सांगतात, हो तू डिसिजन घेऊ शकते, पण एकदा मला तू सांग, एकदा तू मला विचार, बाकी मी काही आड येणार नाही तुझ्या. म्हणजे इथे विचारांना सुद्धा सन्मान दिला जातोय ना, की माझी पत्नी जी आहे ही काही वेगळं वाईट काही करणार नाही, एक विश्वास सुद्धा त्या ठिकाणी आहे. किंवा असंही होतं की कधी पत्नी पतीला बांधायला बघते की हे नका करू, असं नका करू. मग घरामध्ये तुम्ही जर पतीला बांधायला गेलात विचारांनी किंवा कर्मांनी, कारण पती जे आहेत त्यांना बहीण आहे, आई आहे, वडील आहे, तर त्यांचं पण कर्तव्य त्यांच्यासाठी. तर मग हा जो अहंकार आहे हा अशा ठिकाणी उभा राहतो की तिथे पती जे आहेत त्यांना आईला वडिलांना भेटायला पण देऊ देत नाही, किंवा बहीण आली आहे, राखी रक्षाबंधन आहे, तर पत्नी जी आहे पूर्ण लक्ष ठेवून असते की माझे पती बहिणीला काय देतात. हे तुमचं इतकं सुंदर संबंधाचं नातं आहे, त्याला तुम्ही अहंकारामुळे बंधनामध्ये टाकायला लागतात. त्या भावाचं आपल्या बहिणीसाठी कर्तव्य आहे, तर ही भूमिका त्या पत्नीने समजून घ्यायला पाहिजे. आणि काही ठिकाणी पती हे असे असतात की ते पत्नीला तिच्या घरी जाऊ देत नाही, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये टॉर्चर केलं जातं, तू असंच करते, तू तसंच करते,
कुठेतरी डॉमिनेट केलं जातं, मी म्हणतो तसंच तू केलं पाहिजेस.
डॉमिनेट, मग एक सहनशक्ती असते आणि परत तोच प्रश्न, मी का सहन करायचं, मी का सहन करायचं, मग मी एकटीने सहन करायचं का? मग तिथे परत जी एक आत्मिक एनर्जी असते, एक आत्मिक ऊर्जा असते, ती हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागते, कारण तिथे परत नकारात्मक विचार चालू होतात.
आत्मिक ऊर्जा म्हणजे आपली आंतरिक ऊर्जा, अच्छा.
आंतरिक ऊर्जा. ती परत हळूहळू काय करायला लागते, नकारात्मक विचारांना वाव देते. आणि नकारात्मक विचार हे करावे नाही लागत, ते आपोआप सुरू होतात. आणि जितकं आपण नकारात्मक विचार दुसऱ्या व्यक्तीसाठी करतोय, मग ते पतीसाठी जरी करत असतील तर ते विचार त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे, पण त्याच्या अगोदर आपण स्वतः सुद्धा
आपल्याला पण ती नकारात्मक ऊर्जा त्रास देणार अफेक्ट करणार आहे.
त्रास देणार आहे, हां, आणखीन त्याच्यामुळे खाली खाली म्हणजे खाली पण जाणवायला लागतो. मग तुम्हाला तर माहिती आहे विचारांचा परिणाम आपल्या शरीरावरती होतच असतो. मग हळूहळू एक एक आजार निर्माण व्हायला लागतो.
आणि जास्त विचार झाल्यानंतर किंवा वारंवार वारंवार त्या गोष्टींमध्ये राहिल्यानंतर कुठे ना कुठे डिप्रेशनला सुद्धा आव्हान दिलं जातं.
म्हणजे नातं इतकं सुंदर आहे, प्रेमाने भरलेलं आहे, पण वादविवाद, मतमतांतर, अहंकारामुळे शेवटी काय होऊ शकतं?
आणि अहंकार बाजूला ठेवून आपण आपल्याच व्यक्तीची माफी मागतोय ना, दुसरं तर नाहीये ना कोणी. आणि ती व्यक्ती आहे ती त्यांचं कर्तव्य पार करते, आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार करतोय. ठीक आहे ना, एकदा मी माघार घेते, काय हरकत नाही, दुसऱ्या वेळेस पण मी माघार घेते. जर त्याने आपलं घर छान राहणार असेल, हे नातं टिकून राहणार असेल, तर वारंवार माघार घेतल्याने फायदा तर आपल्यालाच होतोय ना.
म्हणजे तिथे कुठे कमीपणा नाहीये, माघार घेणं यात काही चुकीचं नाहीये की.
उलट तुम्ही शक्तिशाली आहात, तुम्ही एक नातं टिकवण्यासाठी तुम्ही स्वतः निमित्त बनतात, ते तुमच्यामुळे ते नातं टिकून राहतंय.
म्हणजे ते काही कमजोरपणाचं लक्षण नाहीये.
कमजोरपणाचं नाही, कमजोरपणाचं लक्षण ते आहे की तुम्ही सोडून निघून जाल, मला राहायचंच नाहीये. आणि इथे कसं ना, पती पत्नी जे आहेत ना, ह्यांचा संस्कारांचा सुद्धा एक ताळ आणि मेळ, ज्याला आपण म्हणतो वेवलेंथ मॅच होणं. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल. मग त्यागाची भूमिका म्हणजे काय, तर तुम्ही बाहेर जॉब करून आलायत, गृहिणी जे घर सांभाळू शकते ना, पुरुष ते घर नाही सांभाळू शकत. ज्या घरात गृहिणी असते त्या घराला त्याचा एक वास असतो, त्या गृहिणीचा सहवास त्या घराला मिळत असतो. ज्या घरात फक्त पुरुष आहे ना, लगेच लक्षात येतं की अरे ह्या घरामध्ये गृहिणीची कमी आहे. आणि जी गृहिणी आहे ती 24 तास त्या घराला घरपण देत असते. ही खूप मोठी भूमिका आहे त्या गृहिणीची. मग ती जॉब जरी करत असेल पण घरात आल्यानंतर हे माझं घर आहे, आणि तोच सन्मान पतीने सुद्धा देणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यावेळेस ते नातं जे आहे ना, ते नातं खूप सुंदररित्या पुढे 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 चालणार आहे.
दीदी, तुम्ही मगाशी म्हणलात की अपेक्षा कुठेतरी कारण बनतं या वादविवादाचं, पण आपल्या नवऱ्याकडनं किंवा बायकोकडनं आपल्याला काहीतरी हवंय किंवा काही अपेक्षा आहेत, हे तर स्वाभाविक वाटतं नाही?
स्वाभाविक आहे, परंतु परिस्थिती बघून आपल्याला काही काही कामं करावी लागतात. आता तुम्ही पती जर आजारी आहे त्या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक सिच्युएशन समोर येऊ शकते, एखादी परिस्थिती तुमच्या समोर येऊ शकते. आता तुम्ही फक्त तुमच्या पतीसाठी ती परिस्थिती बाजूला करता ते, किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला फंक्शनला जायचंय, पती करता तुम्ही ते फंक्शन जे आहे अवॉइड करताय, बाजूला ठेवता ते, आणि ही अपेक्षा की मी ह्यांच्यासाठी करते, ही अपेक्षा जी आहे की मी ज्यावेळेस आजारी पडेल त्यावेळेस त्यांनी सुद्धा माझ्यासाठी असंच केलं पाहिजे, ही चुकीची अपेक्षा आहे.
म्हणजे कुठेतरी ते कंडिशनल आहे, मी करते तर त्यांनी पण केलं पाहिजे, अनकंडिशनल लव्ह नाही वाटत हे.
केलं पाहिजे असं. नात्यांमध्ये लवचिकता असणं गरजेचं आहे की कुठल्या म्हणजे नातं पती पत्नीचं जे आहे हे घनिष्ठ आहेच. म्हणजे आपल्या तर हिंदू धर्मामध्ये म्हणतात 7 जन्माचं हे नातं आहे. मग ह्या नात्याला तुम्ही बांधू नका, त्याला मर्यादित ठेवू नका. पती पत्नीचा जो विश्वास आहे, एकमेकांसाठी जो सन्मान आहे आणि एकमेकांसाठी जो त्याग आहे, ह्यानेच ते नातं घट्ट बनतं, पक्कं बनतं. मग हे 7 जन्म तुमचं नातं निर्विघ्न राहील.
पण 7 जन्म हल्ली फार कमी लोकांना तोच जोडीदार हवा असतो. आपण म्हणलं तसं लक्ष्मीनारायणासारखं छान नातं असेल तर मग कुठेतरी वाटेल की हो, हा जोडीदार चालेल मला 7 जन्म.
आणि कसे ना, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये संशय घेणं हेच नात्याला ना कमजोर बनत असतो.
हो, म्हणजे नुसतं फोनवर काही चेक केलं, मग कोणाला मेसेज करतोयस, काय करतोयस, ही कोण आहे, म्हणजे कदाचित तो जस्ट कुठल्या तरी एका फ्रेंडला कॅज्युअल काही मेसेज करत असेल, पण तरी पण पत्नी संशय घेते, मग ते पण त्या पतीला इरिटेट होतं.
होतं ना.
किंवा उलटही होतं.
हो, जर तुम्ही खरंच त्या व्यक्तीवर प्रेम करताय, त्या व्यक्तीसाठी तुम्ही करतायत ना, त्याच्यासाठी तुम्ही जगतायत ना, तर ती व्यक्ती तुमचीच आहे, ती कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाही. इतका विश्वास सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे.
हल्ली सगळ्यांनाच बरेच मित्रमैत्रिणी असतात, पतीलाही मित्रमैत्रिणी असतात, पत्नीलाही मित्रमैत्रिणी असतात आणि लग्नानंतरही ते असतातच. असं होत नाही की त्यांच्याबरोबर कट ऑफ झालंय नातं.
असतं.
आणि मग लग्नानंतर जेव्हा पती आपल्या मैत्रिणींशी बोलतो किंवा पत्नी मित्रांशी बोलते, मग ते एकमेकांना इन्सिक्युरिटी वाटते. तर कुठेतरी विश्वासाचीच कमी आहे या ह्याच्यामध्ये.
हो, ह्यामध्ये कसं आहे ना, आता पती पत्नी सोबत राहत असतात, मग हळूहळू त्यांचे विषय एकमेकांना माहीत असतात. मग असं वाटतं आता एकमेकांशी काय बोलायचं ना. मग घरी एखाद्या वेळेस एखादी मैत्रीण येते, मग असू शकतं ती पत्नीची पण मैत्रीण असू शकते, पण आज पती तिच्यावर अर्धा तास बोलतोय, तर तिथे सुद्धा संशय सुरू होतो, हे तर माझ्याशी इतकं छान बोलत नाही आणि तिच्याशी एवढा वेळ काय बोलतात ते.
हो. कदाचित त्या पतीच्या मनात असं काही चुकीचं नसेलही, तो अगदी एक मैत्रीण म्हणून तिच्याशी बोलत असेल, पण तरी तो संशय निर्माण होतो.
हो, म्हणजे ते तुम्ही बघता ते ना वेगळ्या नजरेने किंवा एक दृष्टिकोन तुमचा वेगळा आहे.
हो.
ती तुमची मैत्रीण असेल किंवा पतीची मैत्रीण असेल किंवा मित्र असेल, ते कितीतरी वर्षातनं किंवा दिवसानंतर भेटलेत आणि बहुतेक ते जे बोलत आहे ना ते तुमच्या दोघांमध्ये बोलून झालेलं आहे. कारण आपण एखादी गोष्ट जर दुसऱ्या वेळेस जरी सांगायला लागलो तर माहिती ना ते किती वेळेस सांगणार तेच. त्या व्यक्तीसाठी ते सगळं नवीन आहे ना, त्यामुळे तिथे ते अर्धा तास एक तास बोलायला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
तेच परत तुम्ही ऐकायला बसलात किंवा बोलायला लागलात, हो मला माहिती, तुम्हाला इंटरेस्ट नाही राहणार त्यामध्ये.
हं.
तर हे असं सुद्धा होत असतं की विषय हा तुम्हाला माहीत असतो पण त्या समोरच्या व्यक्तीला माहीत नसतो. आणि कधी कधी असं होतं, जर पती समोरच्या व्यक्तीला सांगायला लागला किंवा पत्नी सांगायला लागली तर काय तू तेच तेच बोलते, असंही होत असतं.
हं.
त्यामुळे त्या गोष्टीला तुम्ही जास्त प्राधान्य न देता तिथलं नातं, त्या दोघांचं नातं कसं आहे हे तुम्ही जाणून घ्या.
दीदी, जसं तुम्ही म्हणलात की त्यागाची देखील तयारी पाहिजे. म्हणजे आता आपण जसं हे उदाहरण घेतलं की पती दुसऱ्या कोणाशी बोलतोय आणि ते पत्नीला आवडत नाहीये, तर मग त्या पतीनी समजून घेतलं पाहिजे. तिथेही कदाचित थोडासा त्यागभाव असला पाहिजे की ठीक आहे, मी हिच्याशी जास्त नाही बोलणार जर माझ्या पत्नीला आवडत नसेल तर. म्हणजे हट्ट नाही केला पाहिजे त्यांनी की नाही मी बोलणारच, तुला काय वाटायचं ते तू वाटून घे. मग दोघांना एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.
हो, नाही, काय होतं ना ह्यामध्ये, पती जो आहे किंवा पत्नी जी आहे हे एकमेकांच्या सहमताने चालत असतात की ठीक आहे तुला नाही आवडत ना, नाही करायचं.
हम्म. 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 हम्म.
पण ज्यावेळेस त्या दोघांमध्ये मतभेद व्हायला लागतात ना, मग तिला जे आवडत नाही ना तेच हे करायला लागतात, मुद्दामून केलं जातंय.
हम्म. मुद्दामून. हम्म. हम्म.
किंवा पतीला जे आवडत नाही ना तेच पत्नी करायला लागते, कारण आता ते मनाने ना दुरावा निर्माण होतो त्या दोघांमध्ये.
हम्म. हम्म.
मग हा दुरावा निर्माण का होतोय, इथे सुद्धा त्याच गोष्टी आहेत की नकारात्मक विचार.
हम्म.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्यावेळेस आपण ज्या विचारांनी ज्या व्यक्तीकडे बघायला लागतो आपल्याकडनं ती एनर्जी त्याला जातेच आहे, पण त्याच नजरेने आपण बघायला लागल्यामुळे आपल्याला तसेच प्रसंग समोर यायला लागतात.
हम्म. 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 हम्म.
मग आपण म्हणतो हा हा असाच आहे, ही अशीच आहे.
हम्म.
म्हणजे आपले स्वतःचे विचार सुद्धा ते तो प्रसंग उभा करत असतात.
अच्छा.
त्यामुळे ह्याच्याकरता ना आपण एक सतर्क राहणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि कधी कधी असंही होतं की खूप सतर्क राहतात आणि अचानक स्फोट होतो की अरे मी ह्या व्यक्तीला किती सगळ्या गोष्टी म्हणजे सांगत गेले सांगत गेले, ह्यांनी का लपवलं माझ्यापासून.
हम्म. <chuckles> हम्म. हम्म.
आणि तिथेही असं होऊ शकतं, बहुतेक त्या व्यक्तीने सांगितलं तुम्हाला तर तुम्ही सहन नाही करू शकत किंवा तुम्ही खूप दुःखी होऊन जाल, तर तुमच्या काळजीपोटीच त्या व्यक्तीने तुम्हाला तो प्रसंग किंवा ती गोष्ट नाही सांगितली आणि आज अचानक तुम्हाला ती समोर येते.
हम्म. हम्म. म्हणजे दीदी, असं कळतंय की नात्यात कुठेतरी तडजोडीची भावना गरजेची आहे.
आपण त्याला तडजोड नाही म्हणू शकत, परंतु कसं आहे ना, कुठलंही नातं घ्या तुम्ही, आणि आज तर आपण म्हणतो नातं हे काचेच्या भांड्यासारखं झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
काचेच्या भांड्याला तडा जातो,
हं.
तसं नात्यांना सुद्धा तडा जातो. त्यामुळे नाते हे नाजूक झालेत ना, कधी तुटेल सांगू शकत नाहीये नातं, परंतु ह्या नात्याला तुम्ही शक्तिशाली बनवू शकतात.
हं. हं.
हे नातं आपण स्वतः खूप चांगलं बनवू शकतो. मग त्यासाठी तुमचं एकमेकांना टाइम देणं गरजेचं आहे.
हं.
कधी कधी असंही होतं, टाइम देत असतात आणि कधी तो टाइम मग दुसऱ्या गोष्टींसाठी पण यूज व्हायला लागतो.
हं, हं.
मग तिथे सुद्धा थोडंसं आतून एक इन्सिक्युरिटी फील व्हायला लागते की अरे हा मला टाइम देत होता आणि आता तो टाइमही त्याचा गेला.
हं.
कारण खास नोकरीमध्ये त्यांना लवकर जावं लागतंय.
हं. हं.
तर त्या ठिकाणी एक सामंजस्यपणा हा खूप महत्त्वाचा आहे नात्यामध्ये.
हं. हं, हं.
जिथे सामंजस्यपणा असतो तिथलं नातं हे मजबूत असतं.
हं.
तिथे तुम्ही एकमेकांसाठी वेळ द्या किंवा नका देऊ, पण मनातून तुम्ही त्या व्यक्तीला जे ब्लेसिंग देत असतात ते ब्लेसिंग खूप काम करत असतं.
हं, हं.
मग ती व्यक्ती कुठे तुमच्यापासून कितीही दूर राहिली ना तरी तुम्हाला त्याच्यापासून कुठलाही संशय नाही, भीती नाही, काही नाही.
बरोबर. हं. हं.
4 दिवस फोन जरी नाही आला ना तरी तुम्हाला आतून काहीही जाणवणार नाही, कारण तुमचं दोघांचं बॉन्डिंग इतकं छान आहे, इतकं छान आहे की 4 दिवस तिकडनं फोन नाही आला तर इकडनं फोन केला जातोय, तू बरा आहेस ना, व्यवस्थित आहे ना सगळं.
हं. हं. हं, हं. हं.
हां, म्हणजे त्या बोलण्यात सुद्धा आपलेपणा आहे, त्या बोलण्यात सुद्धा गोडवा आहे.
हो.
त्यामुळे ती व्यक्ती एखाद तिकडे टेन्शनमध्ये असेल, दुःखामध्ये असेल, पण ह्या दोन गोष्टीनेच ती इतकी छान होते की असं वाटतं की अरे मला एनर्जी मिळाली.
हं. हं.
म्हणजे ही एनर्जी देण्याचं काम सुद्धा नात्यांमध्ये एकमेकांकडनं होतंय.
हं.
पण 4 दिवस फोन नाही केला, मग तो संशय, मग तो कॉल, मग इकडनं आरडाओरडा, कारण तिथे काय परिस्थिती माहीत नाहीये ना. तर हे सामंजस्यपणा जितका छान असेल तेवढं तुमचं नातं छान, घनिष्ठ, अटूट आणि आनंद.
हं. दीदी, ही चर्चा आपण अशीच चालू ठेवणार आहोत, पण पुढच्या भागात. आज आपण इथेच थांबूयात. इतकं सुंदर आमचं मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
शांती.
दर्शक हो, आज आपण पाहिलं की पती पत्नी ह्यांच्यामधील नातं अधिक घट्ट कसं बनवायचं. कधी कधी चुकीच्या अपेक्षा ठेवल्यामुळेही नात्यात कटुता निर्माण होते, वादविवाद होतात. नात्यामध्ये पाहिजे असतो तो समजूतदारपणा, एकमेकांवर निखळ प्रेम, अनकंडिशनल लव्ह. दर्शक हो, ही चर्चा आपण अशीच पुढेही चालू ठेवणार आहोत, पण पुढच्या भागात. तुमच्या मनात या सगळ्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्सवर संपर्क करू शकता. आज इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.